नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही, ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनेल. मित्रो, विधानसभेचं उद्याच मतदान आहे. दरम्यान सर्वच पक्षांनी, सर्व उमेदवारांनी, त्यांच्या समर्थकांनी मोठ्या प्रमाणात प्रचार केला, मतदानाचं आवाहनही केलं. पण Latur च्या राजकारणात म्हणा किंवा Latur मध्ये अशी एक व्यक्ती आहे जे माजी नगरसेवक होते प्रकाशजी पाठक, हे या निवडणुकीच्या संदर्भाने जनजागरण मोहीम राबवतात. त्यांनी या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतही गेली एक महिना झाले जनजागरण मोहीम राबवली. एक विशिष्ट पद्धतीचा गाडा तयार करून लोकांना जागोजागी कॉर्नर बैठका घेऊन त्यांनी जनजागृती केली. पत्रकही मोठ्या प्रमाणात वाटप करण्यात आले. निवडणूक म्हटलं की मतदान आलं, मतदानाचा हक्क प्रत्येकाने बजावलाच पाहिजे. पण लोक बऱ्याचशा प्रमाणात मतदान म्हटलं की त्या दिवशी सुट्टी असते आणि ते कुठेतरी निघून जातात आणि पुन्हा हे सगळे सार्वजनिक प्रश्नासंदर्भात किंवा नागरी प्रश्नासंदर्भात मग कुण्यातरी लोकप्रतिनिधीच्या नावाने बोटे मोडत राहतात. आपल्याला आपल्या कामाचा उमेदवार कोण असेल, कोण आपल्या भागातले कामं करू शकतात असा विचार करूनच मतदान करणं हे आवश्यक आहे. आज आपण प्रकाश पाठक यांना विचारणार आहोत की कशा पद्धतीनं त्यांनी जनजागरण मोहीम राबवली. नमस्कार पाठक साहेब, काय केले जनजागरण मोहीम म्हणजे काय पद्धतीनं केले तुम्ही?
नमस्कार. मी एक वर्षाचं आंदोलन जे चालू केलं होतं पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून, त्याच्यामध्ये धरण्याचा एक भाग होता आणि आता पुढे सहा महिने जनजागरण अभियान म्हणून मी चालवलं आहे.
हो.
आता हे जनजागरण अभियान जे आहे ते शेवटी जनतेच्या संदर्भात आहे आणि जनतेतूनच ते प्रतिनिधी निवडून जात असतात.
हो.
तेच प्रतिनिधी महानगरपालिकेवर असो किंवा या Latur शहराचा प्रतिनिधी आमदार म्हणजे Latur शहराचाच आमदार, Latur शहर मतदारसंघ असं त्याचं नाव आहे, म्हणून त्या मतदारसंघाचा सुद्धा आमदार या ठिकाणून निवडून जातो Latur शहराचे प्रश्न सोडवण्यासाठी. मग तो तोही आमदार निवडून दे देत असताना आपण विचार केला पाहिजे की बाबा मतदान केलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते मतदान करीत असताना विचार असा केला पाहिजे की बाबा आपण मतदान कुणाला करायचं, ज्यांना आपण गेल्या पाच वर्षासाठी आमदार म्हणून प्रतिनिधी म्हणून निवडून दिलं होतं, त्यांनी त्यांच्या आमदारकीचा, त्यांच्या प्रतिनिधित्वाचा ज्या कामासाठी म्हणून ते निवडून गेले होते किंवा ज्या म ज्यांच्या मतावर ते निवडून गेले होते त्यांच्यासाठी त्यांनी काही केलं का? जे सांगून ते निवडून गेले होते, मी हे करतो मी ते करतो वगैरे अशा पद्धतीची भरपूर लिस्ट आपल्याला त्याच्यामध्ये सांगता येईल, तर ते निवडून ते गेलेत का? त्याच्यानंतर त्यांनी बोलल्याप्रमाणे Latur शहर महानगरपालिकेसाठी आवश्यक असताना गरजाची ती पूर्तता केली का? म्हणजे उदाहरणार्थ सडका आहेत, पाण्याचा विषय आहे, कचऱ्याचा विषय आहे, असे अनेक विषय, शुद्ध हवाचा विषय आहे, अंडरग्राऊंड विषय आहे, निरनिराळे आश्वासनं दिलेली असतात, ती केलीत का? अशा पद्धतीचा विचार करून आपण मतदान करा असं आवाहन करण्यासाठी मी संपूर्ण ह्या प्रचार यंत्रणेमध्ये संपूर्ण शहरभर स्वतः एक वयाने जास्त वयस्क असल्याकारणामुळे एकोणऐंशी ऐंशीच्या घरात मी असल्यामुळे एक स्वतःचा गाडा तयार केला होता, त्याच्यावर खुर्ची ठेवली होती आणि चालत न फिरणं अशक्य असल्यामुळे त्याच्यावर बसून मी चौका चौकामध्ये संपूर्ण गावभर हे असं सांगत फिरत होतो की बाबा आपण मतदान करा, शंभर टक्के मतदान करा. कुणाला करायचं त्याच्याबद्दल मला बिलकुल म्हणायचं नाही, पण मतदान करीत असताना लोकशाहीमध्ये जे आवश्यक आहे तसा विचार करा. म्हणजे काय विचार करायचा की गेल्या वेळेस आपण ज्यांना प्रतिनिधी म्हणून निवडून दिलं होतं, आता आपल्या Latur शहर महानगरपालिकेचा सुदैवाने म्हणू किंवा तुमच्याच चुकीमुळं म्हणू, असं म्हणजे नागरिकांच्या चुकीमुळं तीनदा ज्या माणसाला आपण प्रतिनिधित्व दिलं होतं, म्हणजे गेली पंधरा वर्ष जो व्यक्ती आपल्या Latur शहर महानगरपालिकेचं प्रतिनिधित्व करीत होता त्या व्यक्तीने दिलेले आश्वासनं पाळली का? किंवा ज्यांच्या जोरावर ते निवडून आले त्या कार्यकर्त्याशी तरी त्यांचं वागणूक नीट राहिली का? त्याच्यानंतर ज्या मताच्या आणि ज्या नागरिकाच्या जीवावर ते या ठिकाणी आमदारकी त्यांनी उपभोगली त्या आमदारकीचा उपयोग पुन्हा मतदाराशी संपर्क ठेवण्यासाठी काही केला का? काय झालं पंधरा वर्षामध्ये? काही म्हणू त्याचा दुर्दैवाने म्हणू किंवा सुदैवाने म्हणू, ते रस्त्यावर Latur च्या फिरलेच नाहीत, म्हणजे त्यांना गल्ली बोर्डसुद्धा माहिती नाही. म्हणजे एवढंच नाही, मी आपला यापूर्वी जे निवडून दिलेले आमदार आहेत, म्हणजे जे आहेत आता ते ते सगळ्याला माहितीच आहेत, म्हणजे ज्यांना आपण तीनदा निवडून दिलं होतं त्यात त्यांचंच मूल्यमापन करायचं ना.
त्यांना म्हणजे कुणाला म्हणतात? हो, बर, होय होय
आता त्यां ज्यांनी निवडून दिलं त्यांना माहीतच आहे कोण आहेत काय नाही ते, त्याच्या नावाचं काय संबंध आहे.
होय.
पण आता त्यां त्यांच्याच कार्याचं मूल्यमापन, त्यांच्या वागण्याचं मूल्यमापन केलं पाहिजे ना. आणि असं मूल्यमापन करा आणि मूल्यमापन करून पुन्हा मग तुमचं मत तयार करा की बाबा आता आपण कुणाला त्यांना नाही मग कुणाला द्यायचं. तर एक लोकशाहीतलं कसं, लोकशाहीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना नेली किंवा त्याच्यामध्ये कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ आणि त्याच्यानंतर प्रशासनाचं एक असतं, म्हणजे असे तीन मंडळावर ते टिकलेलं आहे. त्याच्यामध्ये क आता कायदे मंडळ करणं म्हणजे हे जे प्र प्रतिनिधी असतात त्यांच्या लेजिस्लेचर ज्याला इंग्रजीत म्हणतात, म्हणजे हे प्रतिनिधी ते आमदार वगैरे तिथं कायदे करत असतात. त्याच्यात कार्यकारी मंडळ म्हणजे प्रशासन, ते प्रशासन असतं आणि त्याच्यानंतर ह्या दोघांवर नियंत्रण ठेवण्यासाठी न्यायमंडळ आहे.
या तीन त्रिकोणाचा विषयामध्ये करून आता धरणे आंदोलन संपल्यानंतर आता लोकांच्या समोर लोकांनीच निवडून दिलेल्या प्रतिनिधीचा संदर्भात विचार करून आपण जर मतदान नाही केलं तर पुन्हा एकदा तसंच रडत बसा आपण जसं पहिल्या सुरू म्हणालो किंवा नंतर बोटं मोडून काय उपयोग आहे. पण काय एक गोष्ट तुम्हाला सांगतो, तुम्ही काहीही विचार करा, तुम्हाला आमचं म्हणणं पटलं नाही पटलं तरी चालेल, पण मतदान केलं नाही असं मात्र होऊ देऊ नका. तुम्ही मतदान नक्की जाऊन करा. सकाळी सात ते संध्याकाळी सहापर्यंत, म्हणजे उद्याच आहे आता मतदानाची तारीख आहे, आपापल्या केंद्रावर जावं आणि आपण मतदान केलं नाही असं मात्र होऊ नये. लोकशाहीमध्ये ते फार घातक विषय आहे आणि लोकशाही जिवंत ठेवायची असेल, लोकशाही प्रभावी ठेवायची असेल तर आपल्याला हे मतदान करणं फार गरजेचं आहे असं मला वाट वाटतं. म्हणजे
नाही, तुम्ही आता मूल्यमापन म्हट म्हटलात, गेल्या निवडणुकीत या उमेदवारांनी जाहीरनाम्यामध्ये जे जे काही मांडलंय, आम्ही हे करू ते करू, मग हे जाहीरनाम्यात मागण्या किंवा कामाच्या संदर्भात मूल्यमापन करायचं आहे की त्यांचं वर्तनीय आहे, त्यांचा संवाद जनतेशी कसं आहे, त्यांचं वागणं कसं आहे, असंही काही मूल्यमापन आहे की फक्त कामाच्या संदर्भात मूल्यमापन होतं?
नाही नाही प्राथमिक प प्रथमतः बाकीचं थोडं बाजूला ठेवू, पण कामं तरी केली पाहिजेत ना.
बरोबर.
जनतेचे प जनतेच्या आवश्यक असणाऱ्या गोष्टीच्या संदर्भामध्ये कामंसुद्धा करणार नाहीत. Latur शहर महानगरपालिका पुरताच आपल्याला विचार करावा लागेल. Latur शहर महानगरपालिकेमध्ये गेला पंधरा वर्ष त्यांचंच या ठिकाणचं प्रतिनिधित्व आहे. त्या शहर आता पूर्णपणे बजबजपुरी झालेली आहे, भ्रष्टाचाराचं पूर्णपणे ते पोखरून गेलेलं आहे. त्याचे आधारस्तंभ कोण? तर हेच, कारण ह्यांच्याच ताब्यामध्ये ती पंधरा वर्ष महानगरपालिका होती. मग तेव्हा चर्चा करताना उगाच ते अडीच वर्ष वगैरे, अहो आमदार तरी हेच होते ना, आमदार तर तेव्हाच बदलले नव्हते इथल्या आपल्या Latur शहर महानगरपालिकेचे. तिथल्या स्थानिक लोकल कदाचित दोन अडीच वर्षासाठी इकडे तिकडे गेला असेल. मग आणि आमदार म्हणून मी त्यांना आमदार म्हणून प्रत्यक्ष काही लिखित तिथल्या भ्रष्टाचाराची प्रकरणं दिलेली आहेत. मी त्यांना फोन करून अपॉइंटमेंट घेण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी म्हणले मी तुम्हाला फोन करतो, अजूनही मला त्यांचा फोन आला नाही. म्हणजे मला काय म्हणायचं आहे की या सगळ्या गोष्टीचा तर विचार करावा लागेल ना, की कसं असतं अहो लोकप्रतिनिधी म्हणजे काय, लोकांच्या संदर्भात असणाऱ्या विषयाला आणि लोकाला सहज उपलब्ध होईल असा. कवाय गेले तर आपल्या आपल्या त्या इथं असतात, भेटतात तिथं. अहो ह्यांना बघायला सुद्धा लोकांना अडचण आहे. म्हणजे इतक्या वर्तणुकीचाही विचार केला पाहिजे, त्यांच्यानंतर त्यांच्या संपर्काचाही विचार केला पाहिजे आणि प्रामुख्याने त्यांनी त्यांच्या के केलेल्या कामाचा विचार केला पाहिजे. कामाच्या बाबतीमध्ये तर त्यांनी Latur शहर महानगरपालिकेचा अक्षरशः डम्पिंग ग्राउंड बनवून टाकलेला आहे. सडकेच्या बाबतीमध्ये तुम्हाला कुठल्याही सडका नीट व्यवस्थितशीर दिसणार नाहीत. पाण्याच्या बाबतीमध्ये सगळी हेळसांड आहे. मग या याला जर समजा आपल्याला मतदान करायचं असं नाही ठरलं तर तुम्ही लोकशाहीमध्ये कसं असतं, एखादं असं गटार असते, गटारीमध्ये ते एक दगड अडकला की ते सगळं साचलेलं असतं आणि ते दडक बसलेला तुम्हाला काढावं लागेल ना. आता पंधरा वर्ष ते साचलेली जे प्रक्रिया आहे ती मोकळी केल्याशिवाय ती कशी होईल? नवीन असणार का बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या घटनेप्रमाणे तुम्हाला पाच वर्षानंतर येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये बदल फार गरजेचा असतो.
लोकशाहीमध्ये बदलाला फार महत्त्व आहे. अशा पद्धती दुसऱ्याला संधी द्या. म्हणजे मी तर असं म्हणाल, म्हणजे आता मी माझ्या बो बोलण्यातही सांगत होतो की ना वाड्यावरचा ना गडीवरचा, तुम्ही सर्वसामान्य झोपडपट्टील्या एखाद्या माणसाला कार्यकर्त्याला बळ द्या, अहो तुम्ही बळच देणार नाहीत आणि ती का असं कसं करतात का, त्यांनी निवडून आले की त्यांच्या त्यांच्या संपूर्ण साम्राज्य सांभाळण्यासाठी हे करतात. ह्याच्या पुढे जाऊन सांगतो तुम्हाला सांगतो, अहो हे आपल्या मतावर जातात आणि मतावर निवडून गेल्यानंतर काय करतात की ज्याच्या विरोधात त्यांना मत दिलेलं असतं त्यांच्याच मांडीवर जाऊन बसून त्यांना सत्तेत आणून बसवतात. मग आता ह्यांना मत दिलं काय आणि त्यांना मत दिलं काय, म्हणजे ज्याला मत द्यायला नाही पाहिजे असं लोकांचं मत होतं त्याच्याच मांडीवर बसून त्यांचे त्यांचे सत्ता सांभाळण्यासाठी पुन्हा त्यांना त्यांचे म्हणजे मताची प्रतारणा झाली ना सरळ सरळ, कामही नाहीत, मताची प्रतारणा असणार. जे लोकांनी निवडून दिलं त्यांच्याशी संपर्क नाही, ज्या कार्यकर्त्यांनी त्यांना निवडून दिलं त्यांच्याशी त्यांचं वागणं नीट नाही. म्हणजे या सगळ्या गोष्टी म्हणून आत्ता यावेळेस विचार मुख्य अशा केला पाहिजे, हे नको, नवीन द्या, कुणी द्या.
कुणाला द्यायचं असं आवाहन केले तुम्ही?
हां, मी मी त्यांना तेच म्हणालो की बाबा असं लोकाला असं म्हटलं की बाबा तुम्ही आता नवीन देत असताना विचार असा करा, ना वाड्यावरचा ना गडीवरचा. तुम्ही एक सर्वसामान्य माणसाला जर तुम्ही ताकद जर दिली तर ती ताकद घेऊन तो वारी त्याची पुन्हा पाच वर्षानंतर मूल्यमापन करू ना, पुन्हा पाच पाच वर्षानंतर त्याला हे करू. म्हणून लोकाला लोकांनीच हे विचार केला पाहिजे, कारण त्यांनीच निर्माण केलेले हे विषय असतात. त्यांनीच आता दर पाच वर्षानंतर हा विचार करून आणि हे विचार करीत असताना आता थोड्या पैशामुळं त्याच्यानंतर अमक्या ह्याच्यामुळं तुम्ही जातीचा पातीचा न विचार करता तुम्ही खरं म्हणजे आता ह्या सगळ्या विषयाचा विचार करून तुम्ही मतदान करावा असे आम्ही लातूरकरांना आणि Latur शहरातल्या सगळ्या नागरिकांना आपल्या भविष्यासाठी, आपल्या स्वतःच्या विषयासाठी आपण बदल करावा एवढंच माझं आव्हान आहे त्याच्यामध्ये.
आपल्या या जनजागरण मोहिमेमध्ये लोकांची मानसिकता काय, लोकांचं इच्छा काय, म्हणजे बदल करायला किंवा परिवर्तन करायला तयार आहेत अशी मानसिकता आहे?
हो हो माझ्या माझ्या लक्षात असं आहे, मी एवढं फिरत होतो, अनेक जण मग जाता तुम्ही मागं फिरला होतात, असं झालं होतं, त्याच्यानंतर आणि हो तुमचं बरोबर चाललं आहे, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे.
होय,
अनेक म्हणजे सगळ्या वस्त्यामध्ये फिरल्यानंतर रिस्पॉन्स म्हणजे प्रति प्रतिसाद फारच चांगला आहे, लोकांच्या मनाला ते पटतं. आता एवढंच आहे की ते ते मतदानापर्यंत गेलं पाहिजे लोकांनी, म्हणजे सगळ्या हो चांगलं चाललं हो, हे बरोबर फिरतात, ह्यांचं म्हणणं चांगलं आहे असं म्हणून चालणार नाही.
मतपेटीतून व्यक्त व्हायचं.
हां, मतपेटीत तुम्ही जोपर्यंत तिथं जाणार नाही आणि मतदान करणार नाहीत तोपर्यंत ह्या म्हणण्याला काही अर्थ नाही. प्रतिसाद म्हणजे बरं वाटण्यासाठी करत असतात आणि त्यांना खरंच वाटतं त्यावेळेस की बाबा आपण बोललेलो असतो तर, पण जोपर्यंत तुम्ही हां एवढंच आहे की तुम्ही कुणाला मतं द्या हे आपण पण मतं करत असताना हे मात्र विचार करून द्या आणि तुम्ही ठरवा कुणाला मत द्यायचं आहे ते आणि बदलासाठी मत द्या.
एकोणीसशे पंच्याण्णव साली तुम्ही असंच मन्वंतर सर्व्हिसच्या वतीनं काहीतरी एक रॅली काढली होती आणि त्यावेळेस परिवर्तन झालं होतं. मग त्यावेळेसचं जनजागरण मोहीम आपली आणि आजची असं एक आज होऊ शकते असं आपल्या ज रॅलीचा मोहिमेचा परिणाम बदल?
नाही, मला मला नक्की असं वाटतं की बाबा त्यावेळेस ज्या पद्धतीने लोकांच्या मनामध्ये त्यावेळेसच्या असणाऱ्या आपल्या प्रतिनिधीच्या बाबतीमध्ये राग तयार झाला होता, तशाच पद्धतीने आता याही वेळेमध्ये जा तसा झालेला आहे. लोका सगळ्यांना लोकांना याचा कंटाळा आलेला आहे आणि त्यांच्या स त्यांच्या ह्याच्या माझ्या माझ्या लक्षात आलं आहे ते की बाबा हे नक्की त्याच्याच पद्धतीने ते विचार करायला लागलेले आहेत की बाबा आता बदल झाला पाहिजे, काही जरी झालं तर बदल झाला पाहिजे. बदलामध्ये लोकशाहीचं स्थिरत्व टिकलेलं आहे आणि मला असं वाटतंय सध्याच्याला की त्याच पद्धतीने आता सध्याच्याला बदल करून आणण्याची मनस्थिती Latur शहर महानगरपालिकेत राहणाऱ्या मतदारांची झालेली आहे.
हे आहेत प्रकाशजी पाठक, ज्यांनी उद्या मतदानात शंभर टक्के म्हणजे शतप्रतिशत जे मतदान करण्याचं आवाहन केलेलं आहे. मित्रांनो, मतदारांनो, उद्या मतदानाच्या दिवशी सकाळी पाठक साहेब यांनी म्हटल्याप्रमाणे सकाळी लवकर उठा आणि मतदानाचा हक्क बजावा. कोणाला मतदान करायचं हा तुमचा अधिकार आहे, पण मतदानाचा हक्क बजावा असं आम्ही माझ्याही चॅनलच्या वतीनं आपणा सर्वांना आवाहन करतो. नमस्कार साहेब.
नमस्कार.